त्यासाठी लागतील एवढे मशरूम बाजारातून घेऊन यायचे. आणल्याबरोबर मशरूम बनवायचे नाही तर पहिले साफ करून घ्यायचे. बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं, मिक्स करायचं. त्यानंतर हे मशरूम त्यामध्ये घालायचे आणि हलक्या हाताने साफ करून घ्यायचे. गव्हाच्या पिठामुळे मशरूम खूप चांगल्या प्रकारे साफ होते, तर पाहू शकता. आणि पाणी पहा किती खराब निघालेलं आहे. आता अजून एकदा साफ पाण्यामध्ये हे मशरूम स्वच्छ करून घ्यायचे. आता मशरूम बऱ्यापैकी मोठे आहेत, तर एकाचे 4 भाग करून घेतले. आता त्यामध्ये हळद घालून घ्यायची, लाल तिखट, 1 चमचा भाजीचा मसाला, वाटलेलं लसूण अद्रक आणि अर्धी वाटी साईचं दही घ्यायचं. दही जास्त आंबट नसलं पाहिजे. फेटून घ्यायचं आणि त्यामध्ये घालायचं आहे. तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का, मी यामध्ये मीठ नाही टाकलं, तर मीठ टाकायचं नाही, त्यामुळे मशरूमला पाणी सुटेल. शिमला मिरची टाकायची, मिक्स करायचं आणि झाकण ठेवून राहू द्यायचं. तोपर्यंत कुकरमध्ये तेल टाकून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये खडे मसाले घालायचे. खडे मसाले परतल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा, हिरवी मिरचीचे तुकडे, वाटलेलं लसूण अद्रक आणि हे सर्व टाकल्यानंतर परतून घ्यायचं. आता परतल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेलं टमाटर घालायचं. आता त्यावरच चवीनुसार मीठ टाकायचं. तेलात टाकल्यामुळे कोणत्याही भाजीची चव खूप मस्त येते. हळदी पावडर, लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला, जिरा पावडर आणि 1 चमचा साखर टाकायची दही असल्यामुळे. आता हे सर्व टाकल्यामुळे नंतर मसाले छान असे परतून घ्यायचे. त्यानंतर तयार मशरूम त्यामध्ये घालायचं आणि भांड्यालाच विसळून पाणी घालायचं आहे थोडंसं. आता हे मसाल्यामध्ये मशरूम छान असे मिक्स करून घ्यायचे. आता मशरूममधलाही मसाला छान असा परतला जाईल. आता मिक्स झाल्यानंतर त्यावर कुकरचं झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनटं बारीक ते मीडियम गॅसवर होऊ द्यायचं. त्यामुळे काय होईल, मसाले खूप चांगल्या प्रकारे परतल्या जातील. आता गरजेनुसार त्यामध्ये गरम पाणी करून टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून एक शिट्टीच काढून घ्यायची आहे मीडियम गॅसवर. तर पाहू शकता किती मस्त हा मशरूम मसाला दिसत आहे. कलर तर खूप सुरेख आलेला आहे. आता हा मशरूम मसाला तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. बनवतानाच अख्ख्या घरभर याचा वास सुटलेला आहे. तर ही बनवायची पद्धत माझी कशी वाटली कमेंट्स करा.